नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये फक्त एक वाटी बेसनापासनं एकदम चविष्ट असा नाश्ता बनवतोय. लहान मुलं भाजीपाला खायला नाकडोळे मोडतात, परंतु ही रेसिपी तुम्ही बनवाल तर ते देखील आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा बनव असं म्हणतील. चला तर मग एकदम चविष्ट अशा ब्रेड पुडलाच्या रेसिपीला सुरुवात करूयात. एकदम हेल्दी रेसिपी आहे, घरच्या साहित्यात तयार होते. bread pudla बनवण्यासाठी बेसनाचं एक बॅटर तयार करायचं. यासाठी एका पसरट भांड्यामध्ये एक वाटी बेसन, चवीनुसार मीठ, हळदी पावडर आणि किंचित खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा स्किप केला तरीही चालेल. यानंतर यात अर्ध्या चमच्यापेक्षा कमी भाजलेली जिरेपूड घालायची आणि ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतले त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घालायचे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. यानंतर अशा प्रकारे एकजीव असं गुठळ्या न होता बॅटर तयार करून घ्यायचंय. बॅटर जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी हवी. चला तर मग बॅटर तयार झालं. यानंतर इथे आपण पुढे स्टफिंग बनवण्यासाठी काही भाज्या कटिंग करून घेतल्यात. एक एक करून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. एका भांड्यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कोबी देखील बारीक चिरून घ्यायची आहे. शिमला मिरची, टोमॅटो, त्याचबरोबरीने कोथिंबीर बारीक अशी चिरून घालायची. थोडी कोथिंबीर बाजूला काढून ठेवायची. आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घालू शकता. यानंतर यामध्ये चवीनुसार सैंधव मीठ घालायचे. एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. यानंतर यात आपण तयार करून घेतलेली हिरवी चटणी घालतोय. 2 चमचे हिरवी चटणी घालून एकत्र एकजीव असं करून घ्यायचंय. चीज ग्रिल्ड सँडविच बनवण्यासाठी आपण भाज्या चॉपरमध्ये कटिंग करून घेतलेल्या, परंतु तुम्ही बारीक देखील चिरू शकता. आणि इथे आपण सर्व भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. पाहू शकता एकदम चांगली अशी प्रॉपर स्टफिंग तयार झालेली आहे. हिरवी चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देते, चेकआउट करा. चटणी घालून स्टफिंग एकजीव मिक्स करेपर्यंत तवा देखील गरम करण्यासाठी ठेवायचा. तवा चांगला तापला की यामध्ये बटर घालायचंय. बटर तव्यावरती चारही बाजूला पसरवून घ्यायचे आणि इथे आपण 4 ब्रेड स्लायसेस घेतले, जेणेकरून 2 bread pudla तयार होतील. गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवायची आणि एक एक ब्रेड स्लायसेस तयार करून घेतलेल्या बेसनाच्या बॅटरमध्ये डीप करायचे आणि तव्यावरती ठेवायचे. अशा प्रकारे 2 ब्रेड स्लायसेस ठेवायचे आणि पुढचे देखील 2 अशाच प्रकारे ठेवून द्यायचे. बेसनाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशाच प्रकारे हवी, जेणेकरून जास्त घट्ट असं पीठ तयार होत नाही आणि ती कोटिंग देखील जाड बसणार नाही. प्रॉपर अशी कोटिंग तयार व्हायला हवी. चारही ब्रेड स्लायसेस तव्यावरती ठेवल्यानंतर अशा प्रकारे बटर सोडायचे. वरनं बटर सोडलं की ब्रेड हलके असे होतात आणि प्रॉपर असे निघतात आणि चांगला क्रिस्पीनेस येतो त्याला. चमच्याच्या मदतीने एकदा चेक करून घ्यायचंय थोडा खरपूस रंग आलाय की नाही. चांगला खरपूस रंग आला आणि खमंग वास सुटला की ब्रेड स्लायसेस पलटी करून घ्यायचे.
वरती पाहू शकता बेसनाची लेअर एकदम सेट झालेली आहे. वरनं बटर लावायचे, हिरवी चटणी लावायची आणि बाजूचा ब्रेड देखील अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे आणि खालनं क्रिस्पी होईपर्यंत टोस्ट करून घ्यायचं आहे. यानंतर वरनं कोथिंबीर घालायची आहे, तयार करून घेतलेलं भाज्यांचं मिश्रण घालायचंय आणि बाजूचे स्लायसेस देखील अशाच प्रकारे सजवून घ्यायचे आहेत. ब्रेडच्या कोटिंगसाठीचं बेसनाचं बॅटर जास्त घट्ट करायचं नाही, चांगली पातळ अशी कन्सिस्टन्सी असायला हवी, जेणेकरून चांगली कोटिंग तयार होते. कोटिंग जर जास्त जाड दिली तर ब्रेड देखील वाताड होतात आणि रेसिपी चांगली लागत नाही. ब्रेड पुडल्यासाठी पातळ अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. यानंतर वरनं चीज किसून घ्यायचे. चीज नसेल तर स्किप देखील करू शकता. खालनं देखील ब्रेड स्लायसेस क्रिस्पी झालेले आहेत. अशा प्रकारे वरनं ब्रेड स्लायसेस सेट करून घेऊयात. इथे bread pudla तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि 1 मिनिटभर अशाच प्रकारे थोडं क्रिस्पी होण्यासाठी ठेवायचंय. यानंतर चला तर मग ब्रेड पुडलाची डिश सर्व्ह करूयात. ब्रेड स्लायसेस गरमागरम असतानाच कटिंग करून घ्यायचे, नाहीतर वाताड होतात आणि कटिंग होत नाही. तुम्ही आवडीच्या आकाराने कटिंग करून घेऊ शकता, फक्त गरमागरम असताना करायचंय. ही ब्रेड पुडलाची रेसिपी हिरवी चटणी, लसूण चटणी, टोमॅटो केचप, बारीक चिरलेला कांदा यांसोबत सर्व्ह करायची. खूप टेस्टी रेसिपी आहे, पटकन तयार होते. नक्की ट्राय करा रेसिपी. अगदी गाडीवर मिळते त्याचप्रमाणे घरच्या घरी ही ब्रेड पुडलाची रेसिपी तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत शामियाना किचन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.